ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra 18 news bulletin.
Republican party of इंडियाच्या रायगड जिल्हा कार्याध्यक्षपदी अमोल इंगोले यांची निवड करण्यात आली आहे. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा अध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांच्या हस्ते रिपाईच्या पनवेल येथील आढावा बैठकीत त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलंय. यावेळी कोकण प्रांत अध्यक्ष प्रकाश मोरे, मुंबई प्रांत अध्यक्ष सिद्धार्थ कासारे, प्रदेश कमिटी सदस्य सुमित मोरे, कोकण युवा अध्यक्ष सुशांत सकपाळ, पनवेल महानगरपालिका क्षेत्र अध्यक्ष प्रभाकर कांबळे, कार्याध्यक्ष मोहन गायकवाड, पनवेल शहर अध्यक्ष निलेश सोनावणे आदी मान्यवर उपस्थित होते.
तर गेल्या 30 एक वर्षापासून मी रिपब्लिकन पक्षाचं सातत्याने कार्य करत आहे आणि पनवेलमध्ये देखील मी पनवेल तालुका अध्यक्ष, रायगड जिल्हा संपर्क प्रमुख अशी पदं इथे मी भोगलेली आहेत. त्याच्या व्यतिरिक्त रिपब्लिकन पक्षातर्फे पंचायत समिती देखील मी इथे लढवलेली आहे. त्यामुळे रिपब्लिकन पक्षाच्या प्रत्येक जनसामान्य कार्यकर्त्याशी माझी नाळ जुडलेली आहे आणि आज या सगळ्या कार्याचा आढावा घेऊन आदरणीय आमचे नेते, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले यांनी जिल्हाध्यक्षांना सूचना केली होती की माझी जिल्ह्यावर निवड करण्यात यावी आणि माझ्या कार्याचा आढावा घेऊन आज मुंबई प्रदेशाध्यक्ष आमचे मार्गदर्शक सिद्धार्थदादा कासारे, तसेच कोकण प्रदेशाध्यक्ष प्रकाशजी मोरे आणि रायगड जिल्हा अध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये मला जिल्ह्याचं कार्याध्यक्ष हे पद देण्यात आलं. मी खरंच मनापासून त्यांचा आभारी आहे आणि आत्तापर्यंत ज्या प्रकारे मी पक्षामध्ये कार्य करत आलेलो आहे, ज्या अनेक आंदोलनं असतील, मोर्चा असतील, ज्या काही सर्वसामान्यांच्या प्रश्नावर वाचा फोडण्याचं काम आहे, ते मी यापुढे देखील सातत्याने करत राहील.